नमस्कार ताई.
नमस्ते.
अ, चला गप्पा मारू चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या मैत्रिणीला अ, तुमच्या मुलांबद्दल सांगा, शिक्षणाबद्दल सांगा की त्यांनी कसं म्हणजे स्ट्रगल केलं आयुष्यात आणि पुढं शिकत गेली, म्हणजे त्यांच्या शिकण्याचा अनुभव सांगा, कारण की त्यांच्या शिकण्याचा अनुभव ऐकून बाकीचे पण मुलांना शिक्षणात अभ्यास करण्यास उत्साह येईल.
हं. हं, हं. हं, हं,
तुम्हाला किती स्ट्रगल करावं लागलं, कष्ट करावं लागलं, मुलांना पुढं म्हणजे शिकण्यासाठी प्रोत्साहन द्यावं लागलं, आमच्या मैत्रिणींना सांगा.
हं. हं, हं, हं. नमस्ते.
आणि सुरुवातीला सांगायचा विषय म्हणजे त्यांचे म्हणजे मुलांचे वडील, त्यांची सर्व्हिस म्हणजे ते पण एक आदर्श शिक्षक आहेत.
हम्म.
आपण सुरुवात त्यांच्यापासून करूया आपण.
हं, हं.
सांगा म्हणजे ते कुठं शिक्षणाला, सर कुठं होते शिक्षणाला?
हं, ते अं, माझे मिस्टर इथं संभाजीराव शिंदे प्रशाला इथं गाव इथं गावातल्या हायस्कूलमध्येच पा सुरुवातीला शाळेचं ओपनिंग दोन हजार एक मध्ये अं, झालं आणि तेव्हापासून ते पाया खणल्यापासून तिथं शाळेत शिक्षक ह्या पदावर होते. मग शिक त्यांनी ती पाया खणल्यापासून इत- एवढं परिश्रम केलं ना त्या शाळेसाठी, एकवीस परिश्रम केलं, त्या परिश्रमाचं फळ काहीच मिळालं नाही. एकवीस वर्ष त्याने बिना पेमेंटचं काम केलं,
म्हणजे शाळा सुरू केल्यापासून एकवीस वर्ष त्यांनी एक शासनाच्या एकही रुपया वेतनाचा न घेता त्यांनी एकवीस म्हणजे मुलांना विद्यार्थ्यांना शिकवलं.
एक ही रुपया न घेता ते. आणि मिळालं, आ, कधी मिळालं? रिटायरमेंटच्या पुढे तीन वर्ष फक्त.
तीन वर्ष म्हणजे किती म्हणजे गोष्ट आहे की तीन वर्ष आयुष्यभर ज्यांनी शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शिकवलं न पगार घेता, मग या सगळ्यातून तुमच्या म्हणजे तुमची कंडिशन कशी होती की सकाळपासून संध्याकाळ त्यांचा तर वेळ म्हणजे शिक्षणात जायचा, विद्यार्थ्यांना शिकवण्यात, मग घरातला जी आर्थिक जे भार होता त्याच्याविषयी तुम्ही म्हणजे कसं हे केलं?
ते तीन वर्ष. हम्म, हम्म, हम्म. आर्थिक भार म्हणजे कसं आहे, सकाळी लवकर उठायचं, दोघांनी पण लवकर उठायचं आणि शाळेच्या टायमिंग पर्यंत मग मी लवकर उठ, आम्ही दोघांनी लवकर उठायचं, घरातलं सगळं काम करायचं, बाहेरचं जनावरांचं ह्याने काम करायचं, मी घरातलं सगळं काम करायचं, स्वयंपाकाचं वगैरे. आणि शाळेचा टायमिंग होईपर्यंत आम्ही शेतातलं काम करायचं दोघांनी. आणि मग शा ह्यांनी शाळेत जायचं, मी राहिलेलं घरातलं काम करायचं आणि चार वाजता अजून दोघांनी शाळेला जायचं. हे असं करत करत आणि जनावरात जनावर होती जरशी जनावर, जनावराचं काम करायचं. आणि मग त्यांनी परत काय केलं, जनावराचं करायच्या अगोदर सूत मिलला दिवसा शाळा आणि संध्याकाळी वाघोलीच्या सूत मिलवर संध्याकाळी त्यांनी नाईट
अरे बापरे, म्हणजे म्हणजे एक प्रकारे शिक्षणात म्हणजे शिकवताना जे वेतन मिळालं नाही म्हणून कसं तर कुटुंबाचा भार हे करण्यासाठी त्यांनी म्हणजे रात्रपाळीने काम केलं.
रात्र पाळीला हा भयंकर कष्ट केलं त्यांनी.
हो, म्हणजे खूप.
हा
आणि ह्या सगळ्यात म्हणजे स्वतःची मुलं किती पण कष्टाला कधी आकार येतो तर खरंच मुलांनी काय तर आयुष्यात करून दाखवावं तेव्हाच.
दाखवलं तेव्हाच ना. हम्म.
मग मुलीच्या बाबतीत काय सांगाल, त्यांच्या शिक्षणाच्या त्यांच्या पोस्टच्या बाबतीत?
पोस्टच्या बाबतीत का मुलीच्या?
हा, म्हणजे आता सध्या ते कोणत्या पदावर आहेत?
अं, आता सध्या तिनं कनिष्ठ कनिष्ठ शाखा अभियंता.
शाखा अभियंता.
हा.
आणि कुठून म्हणजे कुठल्या एरियात?
अं, सातारा सातारा जिल्हा खंडाळा तालुक्यामध्ये.
हा हा, खंडाळा तालुक्यात.
हम्म, खंडाळा तालुका.
म्हणजे या पदापर्यंत पोहोचायला म्हणजे त्यांच्या बाबतीत म्हणजे काय स्ट्रगल तुम्हाला करावं लागलं शिक्षण?
त्या तिनं तिचं शिक्षण पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं आणि परत चौथी नंतरच सातवी पर्यंत शिक्षण संभाजीराव शिंदे प्रशालेमध्ये आणि ती पुढचं शिक्षण मंगळवेढ्यात इंग्लिश स्कूलमध्ये. आणि मग परत ती बारावी नंतर तिला वाटायचं बी एम एस वगैरे करावं, तिची इच्छा होती डॉक्टर व्हायचं, पण ह्याने म्हणलं आपली परिस्थिती असली आहे, मग आता काय करायचं आपण असं, मग डिग्री वगैरे कर म्हणलं, ऑप्शन आहे पुढं.
हम्म. हम्म.
मग तिनं सिव्हिल ऍडमिशन घेतलं, सिव्हिलनं डिग्री केली. डिग्री झाल्यानंतर परत मग तिनं एम पी सीच्या अभ्यासासाठी पुण्याला गेली. पुण्यामध्ये एक चार वर्ष तिनं दिवस रात्र जागरण करून अभ्यास केला चार वर्ष. आणि मग तिथून एम पी सीचा अभ्यास करत करत सरळ सेवेचा पण अभ्यास केला. मग त्या सरळ सेवेमध्ये तिचा चारही चार पाच पोस्ट पाच परीक्षा दिली, त्या पाचीत पण तिचं सिलेक्शन झालं. आणि पहिली पोस्ट होती तिची भूमी अभिलेख, नंतर नगर परिषद, जिल्हा परिषद सातारा, जिल्हा परिषद सोलापूर आणि जलसंपदा विभागात, या पाचही परीक्षेत तिनं तिचं सिलेक्शन झालं.
आणि म्हणजे कसं आहे, एम पी एस सीच्या ज्या परीक्षा होत्या त्या देतात, त्याचा रिझल्ट पण शक्यतो लवकर येत नसतात. म्हणजे ती परीक्षा देत देत त्यांनी दुसरा ऑप्शन निवडला.
दुसरा ऑप्शन निवडला. हा हा
खूप छान म्हणजे गोष्ट केली. आणि मुलाच्या बाबतीत म्हणलं तर त्यांचं शिक्षण कुठपर्यंत झालं?
हा. मुलानं पण गावातल्या शाळेतच जिल्हा परिषद शिक्षण केलं आणि दहावी पर्यंत मंगळवेढ्यात केलं.
हम्म.
आणि दहावी नंतर मग दहावी त्याला जास्त मार्क पडले, त्याचा जवळजवळ दुसरा नंबर आला होता. आणि परत मग त्यानं डिप्लोमाला ऍडमिशन मिळालं गव्हर्नमेंटच्या उस्मानाबादला, तिथं तीन वर्षाचा डिप्लोमा त्यानं गव्हर्नमेंटनं केला.
हम्म.
आणि परत मग डिप्लोमा झाल्यानंतर गव्हर्नमेंटच्या कॉलेजला, गव्हर्नमेंट ज्युनियर गव्हर्नमेंटच्या कॉलेजला सा औरंगाबादला नंबर बसला त्याचा.
हा हा.
हा, तिथं डिग्रीचं डिग्रीचं शिक्षण त्यानं औरंगाबादला पूर्ण केलं. आता मग आता सध्या तो एम पी सीचा अभ्यास करतोय पुण्यामध्ये. हा,
म्हणजे दोन्ही लेकरांना समान धरून दोघांचं पण शिक्षण तुम्ही पूर्ण केले इतक्या कठीण परिस्थितीत, खरंच बिकट परिस्थिती असताना. आता या स्टेजला पोहोचल्यानंतर एका आईचं समाधान म्हणून तुम्हाला काय वाटतं आता?
मला आता मुलगीच स्टँड झाली, एवढं आपण आपल्या कष्टाचं सार्थक झालं वाटतं. आपण एवढं कष्टात शेतात काम केलं, जनावरांचं केलं, मुलीने एवढं यश संपादन केलं, मग मला अभिमान वाटतो आपण एवढं केल्यासारखं, आपली मुलगी मुलगी एवढ्या मोठ्या पदावर गेली, मग माझ्या कष्टाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं मला.
हम्म. म्हणजे कुठंतरी इतकं केलेल्याचं फळ मिळालं कुठं.
हा हो हो हा.
खूप छान आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि एक आदर्श आई काय असते आणि त्या मुलांसाठी स्ट्रगल करायची परिस्थिती आणि आर्थिक परिस्थितीला कसं तोंड द्यायचं ही एक आदर्श आईच ही करू शकते आणि त्यांनी अ, तेच करून दाखवले. आणि हे आपल्या ताईंसाठी खरंच एक एक खरंच आपल्या सगळ्या समाजातली कौतुकास्पदच गोष्ट आहे खरंच. आणि आपल्याला ह्या व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चला गप्पा मारूया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्ते.
धन्यवाद.
नमस्ते.